विजय सर आणि तुमची खास जोडी होती, म्हणजे इंडस्ट्रीमध्ये तुमच्या दोघांचं नाव खूप जण घेतात आणि अजूनही घेतात आणि घेत होते.
हो.
तर मग ती जोडी कशी जमली किंवा काय सांगताय?
ती आमच्या कॉलेजमध्येच जमली.
कॉलेजमध्ये जमली.
कॉलेजमध्येच जमली आणि नंतर विजय पाटकर हा डिरेक्टर झाला.
हं.
त्यामुळे त्याच्या सगळ्या का प्रोजेक्टमध्ये म्हणजे त्या सगळ्या एकांकिकेत मी मी असायचोच, मी आणि प्रदीप पटवर्धन कायम.
हं. हं, हं, हं. हं.
आणि प्रशांत थोडासा अलूफ झाला होता, म्हणजे प्रशांत पण करत होता पण तो थोडा अलूफ होता.
हं.
मग त्यांनी ते बी एस टीची नोकरी अमुक तमुक, आम्ही बँक ऑफ इंडियामध्ये लागलो होतो सगळे, असं ते सुरू झालं आमचं.
हं.
आणि मग पाटकर डिरेक्टर झाला, मग नंतर बँकेमध्ये आम्ही एकत्र लागलो, तिथे सुद्धा पाटकर डिरेक्टर होता. त्यामुळे काय झालं, प- प्रत्येक प्रोजेक्टमध्ये त्याच्याबरोबर काम करून केल्यामुळे कायम त्यावर राहिलो.
हं.
आणि Patkar was a super director. आजही त्यांनी सा आठ मला वाटतं सात मराठी पिक्चर आणि दोन हिंदी पिक्चर केलेले आहेत आज.
हं, हं, हं.
आणि is a fantastic director. मी नेहमीच म्हणतो की विजयनी जर घाई नाही केली एखाद्या प्रोजेक्टला तर विजय हा चांगला डिरेक्टर आहे फिल्मचा.
<chuckles>
त्याला फिल्म लँग्वेज काय आहे ती माहिती.
हं.
त्यामुळे विजय पाटकरच्या आताही रोज म्हणजे आम्ही फक्त, मला असं वाटतं की आम्ही राहतो वेगवेगळे, अदरवाईज आम्ही सोल एकच आहे आमचा.
<laughs>